वळूया त्या बातमीकडे. बातमी आहे देशमुख हत्या प्रकरणासंदर्भातील. देशमुख हत्या प्रकरणी बीडमध्ये सर्वपक्षीय आज मोर्चा निघणार आहे. लोकप्रतिनिधींसह सर्वसामान्य देखील या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. मोर्चाच्या पार्श्वभूमीवरती मोठा बंदोबस्त देखील तैनात करण्यात येणार आहे. अठरा दिवस उलटून देखील मुख्य आरोपी फरार आहे आणि त्यामुळं सामान्य लोकांमध्ये आक्रोश आहे, संताप आहे आणि त्याचमुळं सर्वपक्षीय नेत्यांचा आज मोर्चा असेल. सर्वपक्षीय नेते आणि महत्त्वाचे नेते या ठिकाणी उपस्थित राहतील आणि सोबतच नागरिक आणि बीडमधील अनेक ज्या हत्या प्रकरणासंदर्भात ज्यांनी आवाज उठवलेला आहे ते लोक देखील आजच्या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. देशमुख हत्या प्रकरणी बीडमध्ये सर्वपक्षीय आज मोर्चा असणार आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया बीडमधून विजय चिडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. विजय, आज बीडमध्ये सर्वपक्षीय नेत्यांचा मोर्चा असणार आहे. प्रमुख नेते आज या मोर्चामध्ये पाहायला मिळणार आहेत. अगदी या मोर्चाची घोषणा आधीच करण्यात आलेली होती, मात्र आज बीडमध्ये कसं चित्र असणार आहे, कारण सर्वच पक्षांतर्फे आणि महत्त्वाचं म्हणजे तिथल्या नागरिकांनी देखील या मोर्चामध्ये सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलंय.
नक्कीच तेजस, जर पाहिलं तर बीडच्या मस्साजोग येथील सरपंच जे आहे संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी जे आरोपी आहे त्या आरोपींना तात्काळ अटक करावी या मागणीसाठी आज बीडमध्ये मूक मोर्चा निघणार आहे. त्या मूक मोर्चामुळे आता बीड जिल्ह्यामध्ये एक लाखपेक्षा अधिक नागरिक जे आहेत त्या मूक मोर्चाला सहभागी होणार आहे. संतोष देशमुख यांना न्याय देण्यात यावी अशी मागणी जी आहे ती करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे जर पाहिलं तर बीडच्या विविध चौकामधून जे आहे ते मोर्चाला सुरुवात होणार आहे. तर जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर जे आहे निरोप समारंभ जो आहे तो देखील या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर संपूर्ण राजकीय नेते जे आहे ते बीडमध्ये आज मूक मोर्चाला सामूहिक होणार आहे. काळे फिती घालून या ठिकाणी काही नागरिक देखील दाखल होणार आहेत आणि याच ठिकाणून जे आहे या स्टेजवरून राजकीय नेते असेल, संतोष देशमुख यांचे कुटुंबीय असेल ते जनतेला संबोधित करणार आहे. याच ठिकाणाहून न्याय मागणार आहे. सुरेश धस असतील, मनोज जरांगे असतील हे देखील या ठिकाणी उपस्थित राहणार. छत्रपती संभाजीराजे देखील येणार आहेत आणि त्यामुळे आता विविध नेते जे आहेत ते आता बीडमध्ये येताना पाहायला मिळत आहे. आणि बीडमध्ये जर पाहिलं गेलं तर संतोष देशमुख हत्या प्रकरण जे आहे ते अत्यंत गाजलं होतं आणि त्यामुळे या भागामध्ये जे आहे ते आता संपूर्ण कडो बंदोबस्त जे आहे ते करण्यात येत आहे आणि पोलिसांकडून देखील विविध भागांमध्ये जे आहे ते तगडा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे आणि मोर्चासाठी तब्बल दोन ते अडीच किलोमीटर जे आहे ती रांगा लागणार आहे. त्या ठिकाणाहून आता जिल्हाधिकारी कार्यालयासमोरपर्यंत नागरिक जे आहे ते पायी चालत येणार आहे. त्यानंतर याच ठिकाणी जे आहे ते येऊन या ठिकाणी ते सुविधा जी आहे ती करण्यात आलेली आहे. याच रोडवरून जर पाहिलं गेलं तर संपूर्ण सोय जी आहे ती करण्यात आलेली आहे आणि तब्बल एक किलोमीटरचा अंतर जो आहे तो या वाहतुकीसाठी जे आहे ते थांबवण्यात आले. याच ठिकाणी संपूर्ण नागरिक जे आहे ते मोर्चात सहभागी होणार आहेत, त्यांची देखील या ठिकाणी सोय करण्यात आलेली आहे. आणि याच ठिकाणाहून जे आहे ते आता या स्टेजवरून संपूर्ण नेते जे आहेत ते आता संपूर्ण न्याय जे आहे संतोष पंडित यांना न्याय देण्यात यावा, संतोष देशमुख यांना न्याय देण्यात यावी अशी मागणी जी आहे ती करताना पाहायला मिळत आहे. याच ठिकाणाहून जे आहे ते आता संपूर्ण नेते जे आहे ते संबोधित करणार आहे. स्वतः संतोष देशमुख यांची मुलगी जी आहे वैभवी ती देखील याच ठिकाणाहून जे आहे ते आता प्रशासनाला आवाहन करणार आहे. जे आरोपी आहेत त्या आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी, त्याच पद्धतीने खंडणीचा गुन्हा जो आहे तो देखील दाखल करण्यात यावी अशी मागणी जी आहे ती आता या मोर्चातून करण्यात येणार आहे. आमच्या नेत्याला न्याय देण्यात यावी अशी मागणी कुठेतरी होताना पाहायला मिळणार आहे. तेजस,
अगदी विजय, या मोर्चाचं मार्गक्रमण कशा पद्धतीने असणार आहे, कुठून कुठपर्यंत या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि दुसरीकडे साधारणतः किती वेळामध्ये हा मोर्चा सुरू होईल आणि मोर्चाच्या पार्श्वभूमीवरती पोलीस बंदोबस्त कसा आता बीडमध्ये पाहायला मिळतोय?
नक्कीच तेजस, जर पाहिलं तर आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पुतळ्यापासून जे आहे त्या मोर्चा मोर्चाला सुरुवात होणार आहे आणि त्यानंतर अण्णाभाऊ साठे मार्ग, छत्रपती संभाजीनगर चौक, त्या मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जे आहे ते हा मोर्चा वळवण्यात येणार आहे आणि या मोर्चा संपूर्ण नागरिक जे आहे ते पायी सहभागी असणार आहे. तब्बल एक लाखापेक्षा अधिक नागरिक येणार असल्याचा अंदाज जो आहे तो देखील आता मोर्चाचे आयोजक जे आहेत त्यांच्या वतीने करण्यात आलेला मूक मोर्चा असणार आहे. यासाठी पोलिसांकडून देखील तगडा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. तब्बल सहाशेहून अधिक पोलीस जे आहेत ते यासाठी तैनात करण्यात आलेले आहेत. तर ड्रोनची देखील सुविधा जी आहेत ते या ठिकाणी करण्यात आली आहे. कुठला अनुचित प्रकार जो आहे तो या मोर्चामध्ये घडू नये यासाठी प्रशासन जे आहे ते खबरदारी घेऊन असल्याचे पाहायला मिळत आहे. पोलिसांकडून जो आहे तो आता चौका चौकामध्ये बीडच्या आता कडा बंदोबस्त लावल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. तेजस,
अगदी विजय, आपण पाहतोय सर्व पक्षांचा हा मोर्चा असणार आहे. Sharad Pawar, मनोज जरांगे पाटील हे तर आपल्याला मोर्चामध्ये पाहायला मिळणार आहेत, मात्र इतर कोणते प्रमुख नेते आहेत जे आज मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत?
नक्कीच यामध्ये जर पाहिलं संद आमदार संदीप क्षीरसागर असणारे, सुरेश धस असणारे, ज्यांनी विधानसभेमध्ये हा मुद्दा उचलला होता, सुरेश धस, आमदार संदीप क्षीरसागर, संभाजीराजे, अन्य आमदार जे आहेत ते देखील या ठिकाणी उभा उपस्थित असणार आहे. स्वतः जितेंद्र आव्हाड देखील या ठिकाणी येणार आहेत आणि त्यामुळे मनोज जरांगे पाटील हे देखील या ठिकाणी असणार आहेत आणि जिल्ह्यातील संपूर्ण नेते जे आहे, राजकीय नेते जे आहेत ते देखील या ठिकाणी आज या आयोजन मूक मोर्चाला जे आहेत सहभागी होणार आहेत. तर तीन जिल्ह्यातील नेते जे आहेत यामध्ये असणार आहे बीड, धाराशिव आणि नांदेड या भागातील जे आहेत ते मुख्य नेते देखील या ठिकाणी असणार आहे. काही आमदारांची संख्या या ठिकाणी असणार आहे. तब्बल एकवीस पेक्षा अधिक राजकीय नेते.
अगदी विजय, सोबतच राहा, तगडा पोलीस बंदोबस्त आहे आणि प्रमुख नेते ह्या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. उद्धव मोरे देखील आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत सविस्तर माहिती देण्यासाठी. उद्धव, बीडमध्ये कसं वातावरण आहे, कारण आज प्रमुख नेते हे बीडमध्ये असणार आहेत आणि गेल्या अठरा ते वीस दिवसांपासून संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणानंतर प्रत्येक नागरिकांमध्ये ही चर्चा आहे की संतोष देशमुख यांना न्याय कधी मिळणार आहे, बीडमधलं वातावरण कसं आहे, आज कशा पद्धतीनं मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे, ठिकठिकाणी बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. आपण चार ते पाच दिवसांपासून पाहतोय रस्त्यांच्या दुतर्फा ही बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. या क्षणाला बीडमध्ये कसं चित्र आहे?
नक्कीच तेजस सर, आपण जर बघितलं तर ज्या ठिकाणी सर्वपक्षीय मूक मोर्चा निघणार आहे त्या ठिकाणी मी सध्या उभा आहे. या हे ठिकाण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक आहे, पुतळा आहे. यापासून या मोर्चाला सकाळी दहा वाजता जे आहे ते सुरुवात होणार आहे. मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो या या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. एकंदरीत जर आपण बघितलं तर अत्यंत संतापाची भावना कुठं ना कुठं संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणासंदर्भामध्ये आहे. अजून देखील तीन आरोपी अटक होत नाहीत आणि त्यामुळेच कुठं ना कुठं प्रशासनाच्या विरोधात हा मोर्चा जो आहे तो सत्ताधारी असन विरोधक असन यांनी एकत्रित येऊन काढायचा निर्णय कुठं ना कुठं घेतलेला आहे आणि संतोष देशमुख कुटुंबियांना कुठं ना कुठं न्याय या मोर्चानंतर तरी मिळेल अशी अपेक्षा सर्वसामान्य मोर्चेकऱ्यांनी केलेली आपल्याला या ठिकाणी दिसते. मोठा या उत्साह जरी या सगळ्या मोर्चाला असला तरी देखील दुःखद घटना आहे, त्यामुळे उत्साह या सगळ्याचा उत्साह न दाखविता शांत पद्धतीने मूक मोर्चा काढण्याचा निर्णय जो आहे तो या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. बघू शकतो पोलीस कशा पद्धतीने या ठिकाणी पाहणी करतायत, कारण की का दहा वाजल्यापासून या ठिकाणी आता मोर्चाला सुरुवात होणार आहे आणि पोलीस जे आहेत ते झाडाझडती घेत आहेत. या ठिकाणची सुरक्षेचा आढावा कुठं ना कुठं पोलिसांकडून घेतला जातोय. कशा पद्धतीने स्वच्छतेचा आढावा नगरपालिकेकडून घेतला जातोय. या मोर्चाला कुणी समाजकंटक या सगळ्या संदर्भामध्ये या सगळ्या समाजकंटकाकडे देखील लक्ष या ठिकाणी पोलिसांच्या माध्यमातून दिलं जातंय. कुठं ना कुठं या मोर्चानंतर आता बीडकरांनी न्यायाची अपेक्षा जी आहे ते या मोर्चाच्या माध्यमातून ठेवलेली आहे आणि मुख्यमंत्री असतील, सरकार असेल, कशा पद्धतीने देशमुख कुटुंबियांना या मोर्चानंतर न्याय देते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
अगदी
तेजस सर,
अगदी उद्धव, आपण पाहतोय या दृश्यांच्या मागे सर्व दुकानं बंद आहेत. ज्या ज्या ठिकाणाहून हा मोर्चा जाणार आहे त्या त्या ठिकाणची सर्व दुकानं बंद करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. प्रशासनानं कशा पद्धतीनं काळजी घेतलेली आहे, काय नेमकं आहे आणि साधारणतः किती वाजता हा मोर्चा सुरू होणार आहे, पोलिसांचा बंदोबस्त कसा आहे?
दुकानं बंद ठेवण्यासंदर्भामध्ये आदेशाची कल्पना मला तरी नाही आहे आणि तसं नसणार आहे, कारण की आज सकाळचा वेळ आहे, आठ वाजलेली आहे, दुकानं नऊच्या आसपास खुली राहत असतात. आता मात्र तरी देखील जर कुणाला स्वइच्छेने निषेध व्यक्त करून दुकान बंद ठेवायचे असतील तर व्यापारी या सगळ्या संदर्भामध्ये व्यापाऱ्यांमध्ये चीड आहे तर ते बंद ठेवू शकतात. मात्र दुकानं बंद ठेवण्याचं आवाहन मोर्चेकऱ्यांनी केलं नाही किंवा प्रशासनाकडून देखील करण्यात आलेलं नाही. त्याच्यामुळं या सगळ्या संदर्भामधली माहिती अधिकृत आल्यानंतर आपण आपल्या माध्यमातून जनतेला सांगणारच आहोत.
अगदी
मात्र पोलीस जे आहे ते कटाक्षाने या सगळ्या संदर्भामध्ये लक्ष घालतायत, सुरक्षेचा पूर्णतः.
अगदी सकाळची वेळ आहे त्यामुळे दुकानं उघडलेली नाहीयेत, मात्र मोठा पोलीस बंदोबस्त आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि अगदी काही वेळातच या मोर्चाला सुरुवात होणार आहे. धन्यवाद उद्धव आपण दिलेल्या ह्या सविस्तर माहितीसाठी. तर मसाजोगमधून विजय चिडे देखील आपले प्रतिनिधी जोडले गेलेले होते, त्यांनी देखील सविस्तर माहिती दिलेली आहे, त्यांचे देखील आभार.
आणि यानंतर बीडमध्ये पोलीस बंदोबस्त आज कशा पद्धतीने आहे ते देखील आपण ग्राफिकच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर शहरामध्ये चारशे अंमलदार वरिष्ठ अधिकारी असतील, वाहतुकीचे सत्तर अंमलदार पोलीस उपाधीक्षक असणार आहेत. बीडमध्ये पोलीस बंदोबस्तामध्ये कोण आहे ते आपण पाहतोय. इन्चार्ज ऑफिसर दंगल नियंत्रणासाठी सहा पथकं तैनात करण्यात आलेली आहेत. एक अतिरिक्त पोलीस अधीक्षक आणि राज्य राखीव पोलीस दलाच्या दोन तुकड्या आज तैनात असतील. आणि आज निघणाऱ्या मोर्चाचं मार्गक्रमण कसं असणार आहे, मार्ग कसा असणार आहे ते देखील आपण ग्राफिकच्या माध्यमातून पाहूयात. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, माळीवेस, सुभाष रोड, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौक, बीड बस स्टँड या ठिकाणाहून हा मोर्चा सुरू होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक पासून या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. बीड जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा असणार आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्या चौकापासून ते सुरू होणार आणि जिल्हाधिकारी कार्यालय इथपर्यंत हा मोर्चा असणार आहे.